नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला कनकाडीच्या Plot वरती घेऊन आलो आहे. कनकाडीमध्ये आमच्याकडे 3 एकरची आपली ही Property आहे. ही वाडी वस्तीमध्ये असलेली Property आहे. समोर घरं आहेत. मेन गावातला रोडला टच आपली ही Property आहे. कोल्हापूर रत्नागिरी हायवे जो Sakharpa हायवे म्हणजे दाभोळ्यातनं आतमध्ये येतो Kankadi या गावाला, तिकडनं साधारण 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती आपली ही Property आहे. संपूर्ण वाडी वस्ती, समोर घरं आहेत. अशी टोटल 3 एकरची काजू लागवड असलेली आपली ही Property आहे. पूर्ण मातीचा Plot आहे. इथे Farmhouse, विला, बंगलो काही डेव्हलपमेंट करू शकता अशी ही Property आहे. मी तुम्हाला रेकमेंड करेन ही Property समजा 1-1 एकर घेतली तरी आम्ही तुम्हाला देणार आहोत. 1-1 एकर Property घेतली तर 1 एकरमध्ये ऑलरेडी काजूची झाडं आहेत. त्यामध्ये नारळ, सुपारी आणि आपल्या काळी मिरी किंवा जायफळ असे वेगवेगळे लाखी बागचं डेव्हलपमेंट तुम्हाला करायचं आहे ते करू शकता. की इथे कुठेही पाणी मारलं तर पाणी लागू शकेल. इथनं साधारण एक अर्धा किलोमीटर अंतरावरती नदी आहे. आपला Plot च्या बॅकसाईडला एक Plot सोडून पुन्हा नदी आहे, तर पाणी कुठेही बोरवेल मारलं तर पाणी लागू शकेल असं हे लोकेशन आहे. खूप सुंदर लोकेशन आहे. या लोकेशनला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला 1 एकर Property पाहिजे असेल तरी तुम्हाला मिळणार आहे किंवा टोटल 3 एकर Property तुम्हाला घ्यायची असेल तरी तुम्हाला इथे मिळणार आहे. तर नक्की या Property ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही Property विकत घ्या.
हा आपला कणकडीमधनं येणारा रोड आहे. मेन दाभोळे हायवेपासून 8 किलोमीटर आतमध्ये येतो आणि हा वाडीतला गावातला रोड आहे. आपला Plot ला येऊन डांबरी रोड टच झालेला आहे. हा थोडासा पुढे आपला हा कच्चा आहे, पण मोटरेबल रोड आहे, गाडी जाते इथे. संपूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही Property आहे. पूर्ण प्लेन टेबल Plot आहे आपला हा. ही सगळी घरं आपल्याला लागून आहे. लाईटीचं कनेक्शन इथे समोरच आहे. नवीन घरं अजून बांधकाम चालू आहे तिथे. आणि सुंदर व्ह्यू आहे आपल्या Property मधनं आणि संपूर्ण असे मोठे मोठे काजूची झाडं आहेत इथे. ही टोटल Property आपण पाहिजे असेल तर आपण तिथे घेऊ शकतोय किंवा तुम्हाला 1-1 एकरची Property पाहिजे असेल तरी तुम्हाला इथे घेता येणार आहे. 1 एकरमध्ये छानपैकी Farmhouse, विला, बंगलो तुम्हाला काहीही बांधायचं असेल तर तुम्ही इथे बांधू शकता, अशी ही Property आहे.
सुंदर लोकेशन आहे. मेन ना कोल्हापूर रत्नागिरी हायवे जो आहे आता नागपूर हायवे, 4 लेन हायवे, तिथनं 8 किलोमीटर फक्त आतमध्ये आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही Property आहे. आजूबाजूला भरपूर सारी घरं आहेत इथे आणि ना गावाचा टिपिकल फिलिंग देणारी आपली ही Property आहे. या Property मध्ये 1 एकर घेतलं त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला रेकमेंड करू की अजून नारळाची, सुपारीची आणि अशी लागवड करून आपण इथे मस्तपैकी छानपैकी घर बांधू शकता. अशी ही Property आहे. लाकी बाग टाईप तुम्हाला डेव्हलपमेंट करायला तुम्ही करू शकता इथे. आणि ऑलरेडी एक काजूची मोठी झाडं आहे, त्यामध्ये काळी मिरी सोडून तुम्ही त्याचा पण उत्पन्न इथे चालू करू शकता किंवा तुम्हाला कुठलं भाजीपाला उत्पन्न घ्यायचं असेल तरी घेऊ शकता किंवा गोट फार्म करायचं असेल, है ना, गाई पाळायची असतील तरी तुम्ही ते करू शकणार आहात. अशा सुंदर लोकेशनमध्ये असं Farmhouse साठी असलेली खूप सुंदर अशी ही Property आहे. तर नक्की अशा सुंदर Property ला मिस करू नका. ही Property लवकरात लवकर व्हिजिट करून विकत घ्या.
कशी वाटली तुम्हाला Property? खूप सुंदर Property ना, गावाच्या लोकेशनमध्ये असलेली Property आहे, वाडी वस्ती आहे, समोर घरं आहेत आपल्या Plot च्या. आणि ते 1 एकर घेतलं तरी तुम्ही ते घेऊ शकणार किंवा 3 एकर तुम्हाला ही Property पाहिजे तरी ते मिळणार आहे. 12 लाख रुपये एकर आम्ही या Property ची किंमत सांगतो. 12 लाख रुपये एकरला तुम्हाला ही Property मिळणार आहे. अगर 1 एकर घेतलं तरी मिळेल आणि 3 एकर घेतलं तर थोडंफार याच्यामध्ये रेट आम्ही कमी करणार आहोत आपल्याला. तर नक्की या Property ला व्हिजिट करा, Property व्हेरीफाय करून लवकरात लवकर ही Property विकत घ्या. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. आणि आमच्या Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Propertyचे अपडेट्स मिळवा. आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.